शेवटी मित्रांनो, जे मला वाटत होतं ना अगदी तेच झालं. काव्य आणि जीवाचं जुनं प्रेम प्रकरण पुन्हा उफाळून येतं आहे असं दिसत आहे. म्हणजे आजच्या भागात आपण बघितलं होतं की मालिनीची मैत्रीण सुनीता, तिने मालिनीला पटवून द्यायचा प्रयत्न केला की तुझ्या सुनेचं अजूनही लफडं आहेच. मात्र आपल्याला माहिती आहे की आता मालिनी आणि काव्याचं सुद्धा जुळलं आहे. मालिनी काय ऐकायच तयारीत नसते, ती उलट तिला सुनावते की तू आता हे तुझे धंदे आहेत ना बंद कर. मग त्यामुळे सुनीता चिडली असते. मग उद्याच्या भागात होतं काय की आपल्याला माहीत आहे की जीवा आता त्या भास्कराला धडा शिकवण्यासाठी त्याला काहीतरी बोलायला जातो आणि तो त्याच कॅफेत जातो, म्हणजे सुनीताच्या कॅफेत जातो आणि ते दोघे तिथे बोलत असतात. त्यावेळेस सुनीता तिथे येते आणि ती म्हणते, हा काव्याचा बॉयफ्रेंड आहे ना, आता बघ मी आता फोटो काढून मणीलाच पाठवते. आणि ती खरंच फोटो मणीला पाठवते आणि त्याला विचारते हा कोण आहे. आता मालिनी काय उत्तर देईल की मालिनीला काय कळेल ते माहीत नाही आपल्याला. दुसरीकडे मात्र नंदिनी सांगत असते काव्याला की त्या भास्कराने 15 दिवसांची मुदत 7 दिवसाला आणली. ती म्हणते असं काय केलं त्यांनी? मग नंदिनी सांगते की जीवाने त्यांच्यावर हात उगारला म्हणून. मग मात्र म्हणे काव्य बोलावं लागते, जुनीच सवय त्याची, जरा पेशन्स नाही, काही झालं की हात उगारतो. इथे नंदिनीला सुद्धा खटकतं त्याचं बोलणं. म्हणजे काव्य आणि जीवाचं प्रेम प्रकरण, जुनं प्रेम प्रकरण, भूतकाळ जो होता तो आता या भविष्य काळामध्ये त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच मोठं वादळ आणणार आहे. पण ते वादळ कसं असेल, काय असेल, त्यातून दोघे कसे बाहेर पडतील किंवा अख्खं कुटुंब कसं बाहेर पडेल हे बघण्यासाठी आपल्याला पुढचा भाग बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला माझं एक्सप्लेनेशन आवडत असेल ना तर मित्रांनो कमेंटही करत जा, लाईकही करत जा, व्हिडिओला शेअर पण करत जा आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या.